भिवंडी तालुक्यातील सरवली गावात सरवली ग्रामपंचायत व सरवली सरवलीपाडा ठाकूरपाडा महिला मंडळाच्या वतीने सरवली ग्रामपंचायत सरपंच श्री राज दिनकर ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ व होम मिनिस्टर कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या निमित्ताने महिलांसाठी हळदी कुंकू, संगीत खुर्ची व अनेक खेळ आणि लक्की ड्रॉ असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी ग्रामसेवक सुभाष अहिरे, बळीराम महाराज, डी वाय फाउंडेशन महिला अध्यक्षा प्रियंका चोरगे, सरावली गावाचे माजी सरपंच उत्तम चौधरी आणि सरावली सरवलीपाडा ठाकूरपाडा येथील महिला मंडळासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आपण देणार आहोत बक्षीस आणि टॉप बारा मधून सर्व खेळ त्या आयोजन करायचं आहे. यानंतर प्रत्येक शुभकार्याची सुरुवात करूया गणपती बाप्पाच्या या वंदनेने. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. या ठिकाणी दर्शन घेतलं जात आहे. आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. बळीराम महाराज माळी देखील उपस्थित आहेत. आपण देखील पूजन करून घ्यायचं आहे. सर्वजण आपण छान खेळणार आहोत. कार्यक्रम स्त्री शिक्षणाच्या पायावर होणारे आमच्या अर्थातच ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेंना मानाचा मुजरा. झाशीची राणी, राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेब आणि स्वर्गीय इंदिरा गांधी यांची प्रतिमा आपण पाहतोय. सर्व प्रतिमांचं पूजन होऊन आमच्या सदस्यांच्या शुभहस्ते पुष्प अर्पण केले जात आहे. ज्या माऊलींमुळे आपण या ठिकाणी आहोत, आपण अर्थातच राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेब ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं, तदनंतर ज्ञानज्योती शिक्षण महर्षी अर्थात गावदेवी माते की, एकवीरा माते की. श्री गणेशा झालेला आहे तरुण तडफदार आणि अर्थातच युवा सेनेच्या माध्यमातून कणखर नेतृत्व करणारा आपला सरपंच साहेब, तुमचा बंधू, आज या कार्यक्रमाचं आयोजन त्याच्या विचार संकल्पनेतून हरिभक्त परायण बळीराम महाराज माळी सामाजिक कार्यामध्ये गेले अनेक वर्षे सातत्याने सेवा देणारे आमच्या सर्व ज्येष्ठांच्या आणि श्रेष्ठांच्या शुभहस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढला जात आहे. आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष हार्दिक स्वागत.
नाचो नाचो, ये बात ये बात ये बात, हाय माऊलीचा. हा उभं राहणार आहे. ताई, आज आपल्याला समजत म्हणून. वा वा वा, शेवटच्या दोन राऊंड जिंकायचं आहे, बक्षीस लागू होणार. लावा लावा लावा, चला चला. शेवटचा राऊंड, शेवटचा टाळ्या झाल्या पाहिजे. मिस्टर कुठे? हो, चला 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 चला. पोलीस आहेत, यांना विनंती. हे क्रमांक दोन घ्यायचा आहे, कारण की टाइम जास्त. बसा, शाबास शाबास शाबास. No U turn, no back turn. मावशी लोक अतिशय सुंदर. बसा बसा, शाबास शाबास. वा, व्हेरी गुड. कसं झालं लग्न? Arrange marriage, love marriage? गाव कुठं तुमचं माहेर? पिंपळघर, बाजूलाच आहे, जवळ जवळ. विमान कधी उतरला? कोणी उतरवला? कोणी विमान? कोणी सांगितलं तुमच्याबद्दल? आठवत नाही. चला नाव घ्या, उखाणे घ्या, टाइम झाला आपल्याला.
आज आहे हळदी कुंकवाचा सोहळा, विशालरावांचं नाव घेते, शृंगार केला सोळा.
क्या बात है, जोरदार टाळ्या. वहिनी हार्दिक स्वागत आहे. सेव्हन्टी फाय सेव्हन्टी थ्री जिंकलेलं आहे, क्या बात है. नाव सांगा पूर्ण.
साधना जितेंद्र चौधरी.
जितेंद्र चौधरी. कधी लग्न झालं?
दोन हजार अकरा.
अकरा, बरीच वर्ष झाली. काय कुटाकुटी होते का? नाही होत कुटाकुटी? हा हा का, क्या बात आहे. भांडण होत नाही घरात? जाऊ कसे आता इथे सांगा तुम्ही. तुमचं कसं लग्न झालं? लव्ह मॅरेज, अरेंज मॅरेज? गाव तुमचं? अरे बराच अंतर. मग तुमचं विमान कोणी उतरवला? कोणी सांगितलं तुमच्याबद्दल लग्नाला? दापोडची ताई आहे, तिने सांगितलं, मग लग्न जमलं. किती प्रोडक्ट आहेत? तीन आहेत. वा मस्त, जोरदार टाळ्या. चार वाल्यांसाठी जोरदार टाळ्या, बरोबर ना? नाव घ्या उखाणा मस्त कडक हा.
मला नाही आवडत होतं क्रिकेट. क्रिकेट बघता बघता जितेंद्र रावांना बघून पडली विकेट.
त्यांची वा वा.
कोण आलंय बघ. आज कामवाली बाई पण.
सन्मान झालेला आहे. आजच्या ग्रामपंचायत सरवलीच्या वतीने आयोजित हळदी कुंकूच्या या भव्य दिव्य कार्यक्रमात त्यांचं हार्दिक स्वागत. जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूया. आपलं हार्दिक स्वागत आहे. दोन वाल्यांनी सगळ्यांनी खाली बसा, तीन वाल्यांनी थांबा. उद्या वाचवायचा बाजूचीचा फुटायचा नाही. डीजे चालू सुरू. धावा धावा धावा. आता हा चला चला पुढे. हो हो हो. आई माझी कोणाला पावला. वाचवा वाचवा वाचवा, दोन मिनिटं. हा हा. पंधराचे चार ग्रुप, पंधरा का पंधरा. बाबा ग्रामपंचायत सदस्य पलवा पलवीचा कार्यक्रम चालू झालेला आहे. पैशाची जत्रा नाही या शर्ती शर्ती. आता ठरवाय का तुमच्या ग्रुपमध्ये पंधरा पाहिजे मला. हेलपट हेलपट आगा आगा आगा. दोन चार सहा आठ नाही, हे असा ग्रुप असतो का? आता चाललंय घर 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 मारा. आता शेवटची संधी आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये पासून सॉरी एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून ज्या घरामध्ये मुलगी जन्माला येईल तिच्या अकाउंट ओपन केलं जाईल. तिला अठरा वर्षापासून पर्यंत फिक्स डिपॉझिट एकवीस हजार ठेवले जातील. क्या बात आहे. मुलीच्या जन्माचं स्वागत या ठिकाणी केलेलं आहे. हा पहिला निर्णय ग्रामपंचायत केलेला आहे. दुसरा निर्णय आहे आपल्या ज्या महिला विधवा आहेत, ज्या ज्यांना आपण शब्दामध्ये निराधार, अशा प्रत्येक महिलेला ग्रामपंचायती मार्फत प्रतिमाह पाचशे रुपये सुरू केलेले आहे. जोरदार टाळ्या. हा भावाचा छोटासा वाटा आहे आणि ग्रामपंचायतीचे कर्तव्य केलेलं आहे. आज आपल्या गावातील साध्वी प्रल्हाद चौधरी हिने आंतरराष्ट्रीय लेवल लेवलवर प्रथम क्रमांक काढलेला आहे आणि आपल्या गावाचं नाही तर भारताचं नाव त्यांनी पुढे केलेलं आहे. म्हणून ग्रामपंचायतीच्या माध्यमातून तिला एकोणपन्नास हजार एक रुपयाचा धनादेश आता हे पैसे दिले आहेत. जोरदार टाळ्या. सर्व ग्रामपंचायत कमिटी, सरपंच साहेब सर्वांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. या गावामध्ये भरपूर पेलवान आहेत, मागे सत्कार देखील केला आहे. राजू भाऊंचा पोरगा, त्याचा सत्काराला कार्यक्रम मी होतो. आज साध्वी आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये मी सरपंच साहेबांना, नितेश भाऊंना सांगितलं होतं, ज्या ज्या वेळेस कबड्डी असेल, खो खो असेल, टेनिस क्रिकेट नाही सीझन क्रिकेट असेल, एखादा खेळाडू कुस्तीमध्ये राज्यस्तरावर जाईल, त्याचा संपूर्ण खर्च किंवा त्याचा मानधन जसा आज साध्वीला दिला तसा आपण खेळाडू देणार आहोत. जोरदार टाळ्या या सर्व ग्रामपंचायत कमिटीचं. यानंतर प्रत्येक वेळेस आपण हे करणार आहोत, याची दक्षता घ्यायची आहे. आता आपण ज्या टॉप बारा आहेत त्या बारांना मी बक्षीस देण्यासाठी व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती करेन. नितेश, इतक्या महिलांना हेलपट हेलपट केले ना. तासपाडा ठाकूरपाडा बघा फॅन आणलं मी. हा महाबळेश्वरला थंडी तिकडे ठाकूरवाडचे. छान खेळ केला, कार्यक्रम देखील मध्ये चालेल. तुमच्याकडे एसी आहेत माहित आहे लांब. आणि यानंतर आजच्या स्पर्धेची मानाची मानाची पैठणी देऊन आपण अभिनंदन करूया आणि त्यांच्या हक्काचा टॉवर फंड देखील त्यांना आपण देऊया. साडी टसीने टाकायची, मी सांगतो बघा आता.
शाळेला उशीर होतोय.
एक नंबर, एक नंबर. चला आपण सगळ्यांनी फोटो काढायला स्टेजवर आपले बक्षीस ठेवा सगळ्या. आपण खात जरा दोन मिनिटं,
कोण आलंय बघ.
दोन बोटं, दोन बोटं वर करा, दोन बोटं.
शाळेला उशीर होतोय. आज काम कोण आलंय बघ.
नमस्कार महिला मंडळ. आपले ज्या हिशोबे आपली जी उपस्थिती आहे ती पाहून सुरुवातीला पहिले आपले मनपूर्वक स्वागत आणि धन्यवाद मानतो की आपण चांगल्या प्रकारे आपल्या या महिला भगिनींच्या ज्या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली आणि त्या हिशोबी ते प्रतिसाद दिला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. राजमाता राज राजश्री जिजाऊ माता यांना वंदन करून महाराष्ट्राच्या आराध्य दैवत राजा शिव छत्रपतींना वंदन करून आता इतर वेळ तुमचा जास्त न घेता कार्यक्रमाला उशीर झालेला आहे, तरी सर्व मंचावर उपस्थित मंडळी यांना नमस्कार करून आज मी कुठला इतर विषय काही न घेता ज्या गोष्टीप्रमाणे मागे जसं आपलं महिला दिनानिमित्त ज्या विषयाचा बोलणं झालं होतं त्याप्रमाणे मी माझा बोललेला विषय पूर्ण केलेला आहे, हे मी तुम्हाला सांगतो. कारण त्या दिवशी बोलणं झालं होतं की महिलांनी सांगितलं की मला भाऊ हळदी कुंकवाचा कार्यक्रम घ्या, आणि त्या हिशोबी मी जे बोललो एक दोन आठवड्यामध्ये हा कार्यक्रम ग्रामपंचायत सदस्यांच्या मार्फत सर्व ग्रामपंचायतच्या मार्फत आम्ही हा कार्यक्रम राबवला आणि आपण जो प्रतिसाद दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असाच आपला प्रतिसाद आम्हाला लाभू द्या. आम्ही उर्वरित जी कामं आहे गावातली ती नक्कीच करू. आणि एक आश्वासन द्यायसाठी मी फक्त माईक घेतलेला आहे. सरवली गावामध्ये जो पाण्याचा प्रॉब्लेम आहे, जो तीन आणि चार वाजता महिलांना पाणी भरायचा जो विषय आहे तो येत्या दोन महिन्यात आम्ही क्लिअर करू. साधारणपणे सात ते आठ वाजता महिलांना पाणी म्हणजे भरायला उठायला ते त्या पद्धतीत होईल असं तुम्हाला शब्द देतो आणि माझं बोलणं थांबवतो.